नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला वनतारामध्ये घेऊन गेल्यानंतर गावकऱ्यांना आता गावच सुनं सुनं वाटू लागलंय. महादेवी हत्तीणीच्या आठवणीनं अनेक महिलांच्या अश्रूंचा बांध फुटलाय. महादेवीला जेऊ खाऊ घालणाऱ्या महिला आणि सेवा करणाऱ्या महिलांनी महादेवीच्या आठवणी सांगताना रडू त्यांना कोसळलंय. तर त्यांच्यासोबतच बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी, पाहूयात.
आठ दवी मावी नाही, माझी महादेवी नाही, पण आमचं गाव सगळं सुनं सुनं झालंय, आमचं मन सुनं झालंय, आम्हाला दुःख फार झालंय. कोण कोण जेवायला आल्यात, कोण जेवण सोडल्यात, महाराजी पण जेवण गेलात. आमची माधुरी आम्हाला आल्याशिवाय आम्हाला धीर पोचणार नाही. आम्हाला जायला लागलं तर पण आम्ही सगळी महिला जाऊन आम्ही तिथं जाऊन आमच्या माधुरीला घेऊन येणारच. आमचं जीव जाऊन दे, पण आम्ही माधुरीला आणणारच.
आठवण यायला काय झालं, ते पहिलं तर हत्ती वारलं, असं हलवून सोंडनं हत्ती जाऊन उठवलं, जाऊन उठवलं. काय बोलले तर काय नाही, माझं जागा मोकळं सोडायचं नाही, असं असलं तर मी हलणार नाही, तर मी इथनं जाणार नाही, असं बोलली. त्यांच्या सपनात जाऊन सांगितल्यावर झाले. मग त्यांनी असे वंजळीनं फुलं टाकल्याबरोबर एक जोकला हत्ती उचलले.
हे पण जात नव्हतं हत्ती अजिबात, चढून पाठीमागं येणार, चढून पाठीमागं येणार. महात्मा काय केला, जा जा म्हणून ढकलल्यावर मग हात चढलं. हत्ती जात नव्हता आणि गावात पण डोळ्यात पाणी आणत होता, हत्ती रडत होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.